भर चौकात हो फासावर लटवलं पाहिजे यात त्याला भर चौकात हो गोळ्या मारल्या पाहिजे नमस्कार सारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे पालगाम हल्ल्यानंतर संपूर्ण देशात खळबळ उडालेली आहे आणि संपूर्ण देशातील आज भारतासोबत सर्व पक्षीय नेते इथं झुटलेले आहेत आणि पाकिस्तानला कुठल्या कशा तरी प्रकारे धडा शिकवावा यासाठी सर्व पक्षांनी समर्थन दिलेलं आहे अशातच आपल्यासोबत मेळ का मतदार मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज श्रद्धांजली वाहिली आहे आणि कॅन्डल मार्च सुद्धा काढलेला आहे आपल्या सोबत गजानंभ बोलवतोय त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ भाऊ इतका मोठा हल्ला झाला पहल आहे पहलगामचा हल्ला आणि त्याच्यात निष्पाप सत्तावीस लोकांचा बळी गेला आणि आज जे केंद्रामध्ये मोदी सरकार आणि मोदी सरकारला आज सर्व पक्षीयांनी पाठिंबा दिलेला आहे आणि पाकिस्तानला कुठेतरी धडा शिकवावा निष्पाप लोक मेले गेलेले आहेत तिच्यामध्ये मुस्लिमही आहेत आणि काय सांगाल या संदर्भात आपण विरोधी पक्षातले आपले महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहे काय सांगाल मी महाविकास आघाडीचा घटक पक्षाचा आमदार या नातानं बोलतो हे पक्षाच्या हिशोबाचं नाही आहे हे पक्षाचं पक्ष म्हणून नाही बोलत मी एक सर्वसाधारण माणूस म्हणून बोलतो आमदार म्हणून बोलत नाही हा जो हल्ला झालेला आहे हा अतिशय म्हणजे ज्याला खालच्या दर्जात ज्याला लोक म्हणजे जे भाषा वापरल्या जाते ते माणसाच्या जातीचे लोक नाही आहेत माझं असं मत आहे की तिथं मरणारा हरेक माणूस हा निष्पाप होता तो कोणाही पंथ जाती धर्माचा या या म्हणून तो तिथं काही फिरायला गेला नव्हता तो एक या त्याचा आनंद व्यक्त करायला तिथं गेले होते त्या लोकांना तिथं मारलं गेलं हे एकदम अतिशय निंदनीय गोष्ट आहे तो कोणी कोणत्याही जाती पंथाचा कोण्याही पक्षाचा कोण्याही कशालाही तो मानणारा असेल ज्यांनी ज्याने हे घटना केलेली आहे समजा त्याच्यामध्ये पाकिस्तान असो या आणखी कोणी असो त्यांनी जी घटना जी केलेली आहे त्याला जो इथला हिंदू असेल इथला मुसलमान असेल त्याची प्रतिक्रिया एकच राहील की त्याला इथं भर चौकात फासावर लटकवलं पाहिजे या तर त्याला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजे कारण अशा लोकांना इथं जगण्याचा काही अधिकार नाही की ज्या लोकांनी निष्पाप लोकांचा बळी घेतला ज्या ज्या एक मेजरचं सहा दिवसापूर्वी पूर्वी लग्न झालं होतं तो मेजर तिथं त्याचा आनंद व्यक्त करायला गेला होता त्या मेजरला तिथं गोळ्या घालून ठार मारण्यात या आलं याच्यामध्ये म्हणजे एवढी म्हणजे निंदनीय गोष्ट आहे आणि आपल्या आपल्या भारतासाठी आपल्या आपल्या काही महाराष्ट्रातले लोक होते आपल्या इकडच्या जिल्ह्यातले लोक होते ही खूप मोठी भयानक गोष्ट झालेली आहे यासाठी आम्ही सर्व पक्ष मिळून हा जो आम्ही आज मोर्चा काढलेला होता त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे लोक होते याच्यामध्ये कोणी असं काही हिंदूवादी संघटना किंवा असं काही नाही फक्त ज्या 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 लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्या त्या लोकांना खूप मोठी शिक्षा पा झाली पाहिजे त्यांना भरचोकात फाकी दिली पाहिजे या तर त्यांना भरचोकात आणून गोळ्या मारल्या पाहिजे अशी माझी प्रतिक्रिया आपण अनेकदा बघतो हो की जेव्हा देशाचा प्रश्न येतो त्यावेळेस संपूर्ण देशातील कोणत्याही पक्षाचा असो ते देशासोबत सोबत राहतात आज मोदीसोबत आपले सर्व पक्ष आहेत उद्धव साहेबांनी सुद्धा पाठिंबा दिलेला ज्या देश हिताचे कृत्य जे करत असतील त्याविषयी आपण सदैव त्यांच्या पाठीशी काय सांगायचं माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो ज्या हिताचा जोही आपला प्रश्न असेल त्याच्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहो आणि राहणार हे बोललेलं आहे त्यामुळे याच्यामध्ये पक्षाचा आणि याचा विषय नाही आहे इथं जीवितहानी झालेली आहे आणि ते, हो। ते जीवितहानी कशी भरपाई भरपाई केल्या जाईल यासाठी मोदी सरकारने थेट पाऊल उचलण्याची गरज आहे त्यासाठी सगळे पक्षाचे लोक त्यांच्यासोबत हे होते आपल्यासोबत दयापूर मतदार मतदारसंघाचे आम आमदारांवते आणि सर्व शिव अब्दुल बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आणि सर्वांनी ते शीतासाठी एकवटलेले आहेत आणि संपूर्ण देशात एकच नाही की पाकिस्तान आणि जे जे जाणीजे कृत्य केलं असेल त्याला भरच फाशी फाशी द्यावी किंवा गोळे माराव्या असा आक्रोश पूर्ण भारतामध्ये उमटत आहे आणि आपल्यासोबत आमदार जजानं लव नुकतीच मुलाखत दिली आहे सारा समाजवाडी निलेश बराडावर रुपेश परकुंडे अमरावती